दरम्यान संजय गायकवाडांनी केलेल्या टीकेनंतर विरोधकांनी त्यांना लक्ष्य केलंय.
छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन, jijauंचं नाव घेऊन भाषेच्या ह्याच्यानी त्यांना मूर्ख होते का म्हणणं म्हणजे याच्या अकलेचे दिवाळे निघाले आहेत. अशी माणसं सत्तेमध्ये तयार झाली की सातत्यानं महापुरुषाचं नाव घेऊन त्यांचा अवमान करण्याची अवलादच आता जास्त व्हायला लागली आणि ही अवलाद महापुरुषांचा अवमान करणारी हीच या सत्ताधाऱ्यांना बुडवणार आहे आणि यांचा सुपडा साफ करेल.
मला असं वाटते की संभाजी महाराजांचा आदर्श तर आम्हाला आहे, ते आमचे छत्रपतीच होते. पण शिवाजी महाराजांनी राजकोष सुद्धा मराठी भाषेतच केला होता, हे विसरलेत का ते? त्या काळात 16-16 भाषा अवगत करणं हे सुद्धा किती महत्वाचं होतं. ते छत्रपती संभाजी महाराजांनी केली होती, भाषा अवगत केल्या होत्या, त्याचं म्हणजे आम्हाला अभिमानच आहे.
मूर्ख त्यांना म्हणणंच चूक आहे, हेच मूर्ख आहेत. आम्ही पण तेच सांगतोय, ज्यांनी ज्यांनी भाषा शिकले हे थोडेसे मोठे झाल्यानंतर शिकलेत. आपल्याला इंग्रजी भाषा ही व्यापारी भाषा आहे. आम्हाला एवढंच परत परत सुचवायचं आहे, ह्याच्यावर तुम्ही राजकारण करताय. आम्ही कुठल्याही भाषेचा अनादर केला नाही, पण सक्ती नाही करायची आणि पहिली ते चौथी तर नाहीच नाही.